निपाणीमध्ये भाजी विक्री करण्यासाठी लाखो रुपये खर्च करून नगरपालिकेने भाजी मार्केटची बांधणी केली आहे. मात्र सद्यस्थितीत त्या भाजी मार्केटचा वापर कचरा टाकण्यासाठी केला जातोय. मार्केट बांधले असले तरी हे भाजी विक्रेते रस्त्यावरच आपली दुकाने थाटतात. त्यामुळे राजकीय लोकांच्या वरदहस्तामुळे हे विक्रेते झालेला कचरा या मार्केटमध्ये टाकत आहेत. तसेच या भागातील सरकारी सर्कल ऑफिस, बाग, बँक, व्यावसायिक दुकाने असल्याने येथे मोठ्या संख्येने लोकांची वर्दळ कायम असते. तरीही या भागातील कचरा नगरपालिकेकडून उचलला जात नाही. ही निपाणीकरांच्या बाबतीत दुर्दैवाची गोष्ट आहे. या ठिकाणी प्रचंड दुर्गंधी, आजूबाजूला पसरलेला प्रचंड कचरा यामुळे नागरिकांना अतोनात त्रास सहन करावा लागतो आहे. लाईव्ह मराठीसाठी निपाणीहून साताप्पा कांबळे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.